दोन हजार पंचवीस मधील नवनियुक्त्या. आता ह्या नवनियुक्त्यामध्ये बघा काय म्हणले, फक्त नोव्हेंबर मधला आपण घटना पाहतो. ह्या नवनियुक्त्यामध्ये राज्याचे मुख्य सचिव आपण बघा आताच राज्याचे महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव म्हणून नुकतीच कोणाची निवड झाली? राजेश अग्रवाल यांची झालेली आहे. कोणाची? राजेश अग्रवाल. अशा पद्धतीने लक्षात ठेवू शकता. बघा राज्याचे मुख्य सचिव कोण? राजेश अग्रवाल. त्यानंतर बघा जागतिक बॉक्सिंग संघटना अध्यक्ष गेनाडी गोलोकिन, राष्ट्रीय कायदेशीर सेवा प्राधिकरण त्याला नालसा म्हणतो इंग्लिशमध्ये, न्यायमूर्ती विक्रमनाथ यांची झालेली आहे. कॅमेरूनचे अध्यक्ष पॉल बिया, संरक्षण संशोधन आणि विकास प्रयोगशाळा संचालक अंखती राजू, भारतीय मानक ब्युरो महासंचालक संजय गर्ग. त्यानंतर महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटना अध्यक्ष अजित पवार कितव्यांदा झाले? चौथ्यांदा झाले. महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटना वरिष्ठ उपाध्यक्ष मुरलीधर मोहोळ, न्यूयॉर्कचे महापौर जोहरान ममदानी यांच्यावर प्रश्न अपेक्षित आहे, भारतीय वंशाचे आहे जोहरान ममदानी. टांझानिया राष्ट्राध्यक्ष सामिया सुलुहू हसन पहिल्या महिला आहेत, पहिल्या महिला असल्यामुळे कदाचित ते आपल्याला विचारलं जाईल. व्हर्जिनिया लेफ्टनंट गव्हर्नर अमेरिका गजाली हासमी यांच्यावर देखील आपला अपेक्षित प्रश्न आहे. जोहरान ममदानी आणि गजाला हासमी भारतीय वंशाचे असल्यामुळे ह्या दोन व्यक्तीवर प्रश्न अपेक्षित आहे. युनेस्कोचे नवे महासंचालक खालेद एल ननानी. त्यानंतर महाराष्ट्र बॉक्सिंग असोसिएशन अध्यक्ष प्रवीण दरेकर, भारतीय नौदल मटेरियल प्रमुख बी शिवकुमार, एनडीएचे प्रमुख म्हणून अनिल त्यागी यांची निवड झाली. मुंबई क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष अजिंक्य नाईक यांची निवड झाली आहे. त्यानंतर मुंबई क्रिकेट संघटना उपाध्यक्ष जितेंद्र आव्हाड यांची निवड झाली. इनो टुरिझम सरचिटणीस सेकर नासेल अल नोवेस पहिल्या महिला आहेत. बघा जिथं पहिल्या महिला असा भाग येतो त्या ठिकाणी एक अपेक्षित प्रश्न असतो. पंधरा वर्षाखाली कूच बिहार क्रिकेट करंडक कर्णधार साहिल पारख, आंतरराष्ट्रीय मोटार वाहन उत्पादक संघटना अध्यक्ष शैलेंद्र चंद्र पहिले भारतीय, त्यामुळे इथंही अपेक्षित प्रश्न आहे. आंतरराष्ट्रीय मोटार वाहन उत्पादक संघटना अध्यक्ष शैलेश चंद्र पहिले भारतीय. परीक्षा मंडळाच्या अध्यक्षपदी पहिल्यांदा संधी अधिकाऱ्याची नियुक्ती केल्यामुळे त्रिगुण कुलकर्णी त्यांच्यावर वाद निर्माण झाला होता, पण त्रिगुण कुलकर्णी परीक्षा राज्य परीक्षा महामंडळाच्या अध्यक्षपदी यांची निवड करण्यात आली आहे.